पेटल रान तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
हे लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालया.
या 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 पुढे सर्वांनी.
सेड ते ऑलरेडी त्याला ट्रीटमेंट करून आलेलं असतं, बीज प्रक्रिया प्रक्रिया करून आलेली असते. ती रासायनिक बीज प्रक्रिया असते, जेणेकरून तुमच्या कीटका कपाशींवरती कीटकांचा जो प्रादुर्भाव होतो, तो सकिंग पेस्ट जो रस रस शोषक किडे आहेत, रस शोषक किडींचा प्रादुर्भाव होतो, तो जो पंचेचाळीस दिवसात होतो तो फक्त थोडासा लेट होईल या अनुषंगाने ती सीड ट्रीटमेंट केलेली असते. त्याचबरोबर आपण जेव्हा सीड देतो डेमो प्लॉटला किंवा इतर शेतकऱ्यांना, बिशा शेतकऱ्यांना सीड देतो, बियाणे देतो, त्याच्यानंतर आपण त्यांना रायझोबियमची सीड ट्रीटमेंट करायला सांगतो. रायझो रायझोबियमची सीड ट्रीटमेंट आपण यासाठी करायला सांगतो, जी तुमची उगम क्षमता आहे ती.
याची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली राजस्थान येथे झाली आणि ही भारतात नऊ राज्यात काम करत आहे. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना जे जे शेतकरी त्यांना सहकार्य करतील त्या ठिकाणी त्यांच्या कंपनीचा मार्गदर्शन आणि शेतकरी कसा विकसित होईल, कशा कमी मेहनतीत जास्त उत्पन्न घेईल या निमित्ताने त्या फाउंडेशनचं हे त्यांचं सहकार्य असतं. आणि शेतकऱ्यांना समजा त्या.
करून बीज लागवड केली, व्यवस्थित जर्मिनेशन झालं. त्यानंतर त्यांनी मला मूग बियाणं दिलं होतं. तर मी ठिबकवर कपाशी लावलेली होती, एक मूग आणि एक कपाशी, असे एक एक.
ते एक दोन पानं तोडतो आणि तसंच कृषी सेवा केंद्रामध्ये दाखवतो. तर आमचा एकच हेतू आहे की तुम्ही ते प्रत्यक्ष तुम्हाला रोग ओळखता आला पाहिजे, रोग कसा पडतो, त्याचे स्टेज कोणता आहे आणि त्याच्यावरती काय उपाय केले पाहिजे. प्रिव्हेंटिव्ह म्हणजे अगोदर काय उपाय उपाय केले पाहिजे आणि पडल्यानंतर काय उपाय केले पाहिजे. आपल्याला आपल्या शेतकऱ्यांचं पंचवीस टक्के उत्पन्न वाढवायचंय ह्या तीन वर्षामध्ये, तर ते कसं करता येईल उत्पन्न वाढवायचं.
एक प्रतिनिधी नेमून दिला आणि त्या प्रतिनिधीमार्फत ही जी लुपिन फाउंडेशन आहे संस्था, ही काम करते. ही काय काम करते माहिती आहे का? की सेवाभावी संस्था आहे ही गरीब शेतकऱ्यांना, गरजू शेतकऱ्यांना आणि कर्तबगार शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम करत असते. यांचं मदत करण्याचा प्रकार अनेक आहेत. सर्वसामान्य शेतकऱ्यांना समजा एखादा डेमो प्लॉट त्यांनी घेतला तर ते पहिल्या स्टेप पासून तर ठिबक, एक एकर ठिबक त्यांचं असं आहे की त्या लुपिन फाउंडेशनकडे एक गट प्रमुख असतो, एक डॉक्टर दर्जाचा, म्हणजे काम असतं की कपाशीवर येणाऱ्या प्रत्येक किडीचा प्रादुर्भाव कशामुळे होतो, त्याला कसा रोखता येईल, माती परीक्षण करण्याचं एक वेगळं डिपार्टमेंट त्यांचं असतं. म्हणजे प्रत्येक गोष्टींवर बारीक बारीक लक्ष ठेवून ते शेतकऱ्यांना कार्यक्षम बनवण्यासाठी ते लक्ष केंद्रित करतात की शेती आपली, पाणी आपलं, खत आपलं, पण ते त्यांच्या नियोजनाखाली लावून देतात. समजा एक एकर त्यांनी ठिबक दिलं तर एक एकर पहिल्या बी बीज प्रक्रिया म्हणजे आपण लावणीच्या दिवसापासून तर कपाशी निघेपर्यंत त्यांच्या नियोजनाखाली लावतात ते, आणि सगळ्या शेतकऱ्यांना एक आदर्श निर्माण करून देतात अभ्यास करून की जर आपण एक एक ठिबक लावलं तर एक पॉईंटला एकच बी लावली पाहिजे, त्याच्यातून होणारे सगळे फायदे आणि त्यांनी दिलेले सगळे औषधांचे प्रकार, खताची मात्रा कधी केव्हा द्यायची, असं प्रशिक्षण ते शेतकऱ्यांना मोफत देत असतात. त्याचं कारण असं आहे की आजूबाजू शेतकऱ्यांनी त्याचं अनुकरण केलं पाहिजे, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, जेणेकरून शेतकरी सधन झाला पाहिजे, असं या संस्थेचं काम आहे. या संस्थेचा आणि सरकारी योजनेचा काही संबंध नाही. गरजू लोकांना मदत करण्याचं काम ही ही संस्था करत असते. आणि आपल्या गावात त्यांनी निवडून बऱ्याच शेतकऱ्यांना डेमो प्लॉट दिलेले आहेत, पाण्याच्या टाक्या दिलेल्या आहेत, गांडूळ खताचे प्रोडक्ट दिलेले आहेत. गांडूळ खताचं विशेष म्हणजे गांडूळ खत आपण बाहेर जर मार्केटमध्ये घेतलं ते पंचवीस रुपये किलोनं आपल्याला भेटत असतं, पण गांडूळ खताचा प्रोजेक्ट हे शेतकऱ्यांना देत असतात. एक बेड देतात, त्याच्यानंतर दोन बेड, तीन बेड आपण ते करत करायचं असतं. अशा मदत करण्याचं काम ही संस्था करत असते. आणि या संस्थेचा मुख्य मुख्य उद्देश हाच आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल आणि शेतकरी सधन कसा होईल. स्वावलंबी.
विकास मैरे या ठिकाणी लुपिन फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रम आयोजन करण्यात येत असतं. प्रशिक्षण गट कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी ठेवलेला आहे. खास करून जे गाव त्यांनी दत्तक घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या इथं इथं कृषी मित्र योगेश सूर्यवंशी जे आहेत ते शेतकऱ्यांना खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात. दर दोन तीन दिवसांनी सर्व शेतकरी त्या ठिकाणी जमा होतात प्र प्रत्येक एरियामध्ये आणि ते शेतीविषयक शेतीविषयक मार्गदर्शन व चर्चा.
राहण्याचं जे जीवनमान आहे ते उंचावण्याचा प्रयत्न करतो. लुपिन फाउंडेशन हे गरीब लोकांसाठी काम करतं आणि त्यांचं राहण्याचे राहणीमान असेल किंवा त्यांची शेती असेल त्या अनुषंगाने त्याचं उत्पन्न कसं वाढेल याच्यावरती काम करतो. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच योजना चालतात आपल्या, त्या योजनेमध्ये.